सभा होत आहेत आज माननीय उपमुख्यमंत्री महोदय पण इकडे आहेत काल त्यांचे आमचे खासदार श्रीकांतजी पण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी होते आपापलं म्हणणं सगळेजण या ठिकाणी मांडत आहेत या ठिकाणी बोललेत वैशाली ताई पण त्यांचे भाषण छोटे छोटी मी या ठिकाणी ऐकलं पण मला वाटतं पर भडगावची परिस्थिती जितकी खराब आहे जिल्ह्यामध्ये तेवढी खरंच तरी खराब कुठेही नाही मला वाटतं कुठल्या नगर परिषदेमध्ये जायचं कुठे जायचं माझ्याकडे पाच जिल्हे आहेत नाशिक आहे नगर आहे जुने नंदुरबार जळगाव सगळ्या ठिकाणी सभा होत आहेत दररोज सात आठ ठिकाणी मी जातोय पण भडगाव बद्दल जे मी ऐकतोय जितकं बोललं जात आहे म्हणजे शहरचं नावच दोन नंबरचं शहर केलं जातं सगळे भडगाव काय तर दोन नंबरचं शहर आणि काय होतंय कारण उमेदवारची यादी आपण वाचली मगांनी सगळं सांगितलं तर मी फार रिपीट करणार नाही पण खरं असं कसं होऊ शकतं की सगळे दोन नंबर वालेच सगळे उमेदवार उमेले पण तुम्हाला शहर काय ठेवायचं आहे का कुठे गायत ठेवायचं आहे का विकून टाकायचं आहे असं कुठे होत नाही एखादं दुसरं नाव चुकतं येतं अपरिहरिता असते द्यावं लागतं हे मी समजू शकतो आता माझ्याकडे सुद्धा एकोणतीस तीस -ती सदस्य जाऊन आम्ही सगळेचे सगळे शंभर टक्के येतो आमच्याकडे मुस्लिम बांधव आहेत आठच्या आठ जागा आमच्या भाजपच्या सोबत मिळतात यावेळेला तर दहा ते अकरा जागा बिविरोध झाल्या यावेळेला सगळे शंभर टक्के निवडून येतील मग याचा अर्थ असा आहे की आम्ही सगळे सत्यापत्यावाले रीतीवाले कुठे आमच्याकडे असा प्रकार नाहीच आहे रीती भीती पत्ता गित्ता पण यांना तो घ्यायचा का आमच्याकडे जो कोणी विचारणारच नाही आहे मग आम्ही अशाच लोकांना घ्यायचं का शहराची सुद्धा त्यांच्या हातामध्ये सोपवायची का मला हे कोडं उडलेलंच नाहीये बरं इथेच नाही बाजूच्या पाचोऱ्यामध्ये सुद्धा काय परिस्थिती आहे सगळे हेच लोक आहे का हे लोक पैशावाले डन वाटता वाटत म्हणे मटण दारू जोडत काही कायकेच करत नाही म्हणे मग पाच वर्ष या शहराची सूत्र नेतृत्व आम्ही दारू सट्टा पत्ता रेतीवाल्याकडे देणार आहोत का एकदा तुम्ही खाऊ घ्याल मटण पिऊयाल दारू काय भेटतील हजार रुपये भेटतील पाचशे रुपये भेटतील दोन हजार रुपये देतील पण पाच वर्ष आम्ही आमच्या गावाचं सगळं नेतृत्व अशा लोकांच्या आता देणार आहोत की त्यांनी गावंच विकून टाकावं काय अपेक्षा करणार पण त्यांच्या कामाची आणि काय ते कामं करणार आहेत आणि म्हणून मला वाटतं आता निर्णयाची ठरवण्याची वेळ आलेली आहे भडगावमध्ये आम्ही कधी आधी लक्ष घातलं नाही होत यावेळेला आपण चोवीसच्या चोवीस जागा उभ्या केल्यात सगळ्या कमळाच्या शिनावर आहेत पहिल्यांदा होत आहे पण आता तुम्हाला निर्णय करायचा आहे की बाबा हे शहर कोणाच्या हातामध्ये जायचं एक इकडे आमचे नगरसेवक आहेत सुशिक्षित आहेत सुसंस्कृत आहेत चांगले आहेत आणि तिकडे बघा आहे एक इथे नाही पाचोऱ्यामध्ये बघा आता मंगेदारा जे म्हणले की खरंच गरीब होतं ना आहे का की मी सगळे पाडून टाकतो तुम्ही निवडून द्या म्हणून पण मंगेदारा तुम्हाला कोणी सांगितलं आमच्या दोघांशिवाय ते ठरलंच नव्हतं मंगेदारा कुठे गेले हे तुम्हाला कसं काय कळलं की आम्ही असं करतोय म्हणून हा <tip> अरे असं वाटावं वा, असेच सगळे उमेदवार दिलेले आहेत की पडले पाहिजे त्याची प्रतिमाच खराब आहे आणि अशा पद्धतीने जर काम चाललं तर कसं होणार आहे गावात आणि म्हणून आपल्याला मी विनंती करायला लागलो आहे की यावेळेला चांगले लोक जोडून द्या प्रामाणिक लोक जोडून द्या या गावाचा विकास करतील काही या गावाचा उद्धार होईल असे लोक आपल्याला यावेळेला निवडून द्यायचे आहेत आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पक्ष दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळी आपली सत्ता आहे दिल्लीमध्ये पंतप्रधान मोदीजी आहेत की ज्यांनी आपलं नाव लोक दुसऱ्या देशात नाही तर नावाचा डंका आहे खाली महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आता मुख्यमंत्री आहेत त्यांची दूरदृष्टी आपल्याला माहीत आहे त्यांची काम करण्याची पद्धत आपल्याला माहीत आहे थेट तळगावपर्यंत मग तुम्ही जिल्हा परिषद घेतली असेल महापालिका घेतली असतील तरी सगळं भाजपची सत्ता आहे माहितीची सत्ता आहे दादांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळ्या ठिकाणी प्रयत्न केले दादानी संवाद आधी त्यांना विचारलं मी म्हटलं विचारून घे युती कशी करायची काय करायचं त्यांनी सांगितलं मला युती करायची नाही म्हटलं बापे असलं सगळे सगळेजण म्हणतात युती करायची धेका नाही म्हणतायत मला युती करायचीच नाही त्यांना सगळे असे सत्तापट्ट्यावाले जुगारवाले आणायचे होते या ठिकाणी त्यांचं राज्यकडून सगळं गाव विकायचं होतं आपलं मला कळालंच नाही का कोणता तसं त्यांनी युतीला नकार दिला त्यामुळे माझे सगळे दारं बंद दादा म्हणले काहीतरी थोडं वारे एखादं दार थोडी फट उघडी ठेवा मग दादा सगळे तर खिडकी तरी म्हणजे खिडक्या बी बंद दरवाजे का बंद काही नाही म्हणजे सगळं बंद युतीचं बोलायचंच नाही मी माझं माझं लढणार ठीक आहे लढा मला वाटतं खूप चांगले कार्यकर्ते त्यांच्याकडे इतके वर्षे आमदार आहेत प्रामाणिक कार्यकर्ते असतील काम करणारे अडचण असेल आता दाबण्याला माझं असंच आहे माझ्याकडे एकोणतीस लोक सगळे बिनविरोध आहे एकोणतीचे एकोणतीस लोक सगळे डिपॉइंट जमा करून मी निवडून देतो मलाही अडचण आहे मी सांगता येथे युती तुमचं काहीच नाही आहे हे काही देता येत नाही तुमचं बाराशे लोक ग्रामपाय सदस्य तालुक्यामध्ये एक सुद्धा कुठल्या पक्षाचा नाहीये थोडेफार पाच पन्नास जर विरोधी पक्ष ठर सोडले तर कुणीच नाही आणि मला वाटतं की चांगले लोक देतील पण यांनी असे सगळे की हिरे काढले कुठे चिरून असलं होते की समजत ते कुठे लपून ठेवले होते एक हिरे काढले आणि ह्या लोकांना त्या ठिकाणी तिकीट दिलं आता हे तिकीट दिल्यावर तुम्ही निवडून देणार का त्यांना एकदा ठरवू आपण या भडगावचं काय करायचं बाजूला तुम्ही जमण्यावर आले की नाही मला माहित नाही तुम्ही जमलेली बघा बाजूला चाळीस गालो जाऊन बघा काय कामं केलेत तर मला हवे वाटतं कौतुक वाटतं अगदी दोन वर्ष झाले म्हणजे आता पहिलेच काम संपले दुसरी सुरू झाली एकच वर्ष झालं सहा वर्ष झाले या सहा वर्षामध्ये मंगेश दादांनी जे कामं चाळीसगावमध्ये केले मला तर चाळीस वर्षा हो जेवढे येत आहे आता सात आठ तुमचा आमदार आहे सगळ्यात सिनियर बी जे पीमध्ये पण मंगेश दादांचा हेवा करावा असं काम त्यांनी त्या चाळीसगावमध्ये उभं केलेलं आहे खरं सांगून तुला कोर्टाची मोठी मार जोडून टाकली ओ ऑफिस कधी ज्या सारखं नव्हतं ते ओ ऑफिसला निवडून टाकलं सगळ्या इमारती नवीन केल्या सगळे रस्ते सुशोभित चौक सुशोभा अतिशय कमीत कमी निधीमध्ये इतकं चांगलं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे की मला सुद्धा वाटतं की सदा आपलं चुकलं की इतक्या वर्षामध्ये या माणसाच्या वर्ष आवर्ष कसं काय करून टाकलं मी चालदा सांगतो इतकं चांगलं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि इकडे काय चाललंय तुमच्याकडे काय चाललेलं आहे फक्त टक्केवारी सगळ्या कामात टक्केवारी सगळे दोन नंबरचे धंदे आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा विनंती करेल की आता हे सगळं आपल्याला बदलायचं आहे देशामध्ये मोदींच्या खाली इतकं मोठं काम चाललेलं आहे अकरा वर्ष झाले मोदीजींना पंतप्रधान होऊन अकरा वर्ष आपली अर्थव्यवस्था अकराव्या नंबरवर होती आता आपण चौथ्या नंबरवर येतोय हो चौथ्या नंबरवर हो आपण येतोय छोटी गोष्ट नाही आहे आज मोदीजींचं काम आपण बघतात अगदी अर्थव्यवस्थेत आहे इंडस्ट्री असेल रेल्वे असतील विमानं असतील ते सगळं आहे पण अगदी शेवटचा माणूस समाजातला की जो अगदी शेवटच्या गावाच्या शेवटी राहतोय खेड्यात असेल गावात असेल शहरात असेल की त्याच्या घरावर सदा नुसता प्लास्टिकचा कागद नाही त्याला घराला भिंती नाहीत फार काट्या दुर्काटा लवकर राहतोय घरामध्ये लाईट नाही शौचालय नाही पिण्याच्या पाण्याची व्यवसाय नाहीच नाही या लोकांचं काय आणि म्हणून त्या लोकांना आधी प्राधान्य द्या त्याला घर असलं पाहिजे त्याच्या घराला भिंती असल्या पाहिजे त्याच्या घरामध्ये लाईट असला पाहिजे त्याच्या घरी शौचालय असलं पाहिजे पिढ्याच्या पाणीचं न त्याच्या घरापर्यंत गेला पाहिजे त्याच्या घरात गेला पाहिजे हा विचार करणारा पहिला पंतप्रधान आपल्याकडे झाला पहिल्यांदा आज गावागावामध्ये सगळ्या शहरांमध्ये सगळ्यांना शंभर टक्के लोकांना घरं मिळत आहेत महिलांसाठी पहिला निर्णय आमच्या पंतप्रधानांनी घेतला आपल्या अकरा वर्षापूर्वी निवडून आल्यावर पहिला निर्णय काय घेतला मोदीजींनी महिलांसाठी सांगू शकाल तुम्ही काय दिलं तुम्हाला महिलांना मोदींनी काय दिलं गॅस दिला मोदींनी सांगितलं की आमची एकही आई आमची एकही बहीण आमची एकही मुलगी ही, एक ही, एक ही मुल या ठिकाणी चुला फुकणार नाही मोदीजी मनातलं शल्य होत आमची आई बहीण शेतातून ते काम करून काट्या कुटके इकडू धुड तिकडून धुवड पावसाळ्यामध्ये ओल्या असतात सगळा धूर येतो हिवाळ्यामध्ये आंबोळल्या असतात आणि अशा वेळेला घरामध्ये काट्या कुटक्या आणून ते बिचारी स्वयंपाक करते थकून मागून आल्यावर चहा करते जेवण करते मुलाबाळांचं नवऱ्याचं आणि अशा वेळेला सगळ्या धूर पोटामध्ये घेते छातीमध्ये घेते डोळ्यांमध्ये घेते टीबी होतोय फप्फुसाचा रोग होतोय काय अरे मोदींनी सांगितलं याच्या पुढे एक सुद्धा आमची भगिनी एक सुद्धा आमची आई चुला फुकणार नाही सगळ्यांच्या घरामध्ये गॅस जवळपास वीस कोटी लोकांच्या घरामध्ये मोदींनी आज गॅस दिलेला वीस कोटी लोकांकडे सगळ्या भगिनी तुमच्याकडे गॅस आहे की नाही सगळ्यांकडे का चुले आहेत बंद झाले चुले स्टो बंद झाले डॉकेलचे त्या डॉकेलसाठी वर्मेंट फिरणाऱ्या भगिनी मी बघितलेल्या आहेत लिटर डॉकेलसाठी आता ते सगळं बंद झालेलं आहे तुम्हाला गॅस दिला मोफत धान्य कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यांनी एवढी महामारी निघाली घराच्या बाहेर कोणी पडत नव्हतं इन्कमच राहिलं नाही मग खायचं काय मोदींनी सांगितलं की सगळ्या देशभरामध्ये सगळ्यांना धान्य मोफत जे गरजू आहेत गरीब लोक आहेत सगळ्यांना धान्य मोफत पाच वर्ष झाले तर कोरोनातून मोदीजी पुन्हा पत्र झालेत मोदींनी सांगितलं मी असेपर्यंत सगळ्यांना धान्य रेशन मोफत तुम्हाला रेशन मोफत मिळतंय की नाही मिळत आहे सगळ्या रेशन मोफत आहे मग इतका गरीबाचा काळजी घेणारा पंतप्रधान आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे इतकी गरिबाची काळजी घेणार मिळाली म्हणजे भगिनींसाठी काही मुलींसाठी काही मुलांसाठी काही शेतकऱ्यांसाठी काही शेतकऱ्यांना बारा हजार रुपये महिना घरपोच तुमच्या अकाउंटमध्ये येत आहेत अल्पभूजारक शेतकरी आहे कामाला लागत आहेत थोडेफार काही मजुरीसाठी लागत आहेत बियाण्यासाठी लागत आहेत बारा हजार रुपये तुम्हाला मिळत आहेत अनेक योजना आहेत कारागिर आहेत तुम्हाला जर पेठे मिळाल्या का कारागिरांना कामगारांना बांधकाम करणाऱ्यांना मिळाले त्याच्याकडे काय काय कारागिर तिथे जातो बांधकाम करतो तर रेती सिमेंट चालवतो त्याच्यामध्ये पाय तसे शिजवले होतात तर पायाला सगळ्या चिखल्या येतात सगळे पाय फुटतात हाताने काम करतो विंट सिमेंट वापरतो इथे त्याचे हात फुटत आहेत त्याला ग्लोव्ह दिले त्याला मोठे गंबूट दिलेत त्याला डोक्यात घालला हेल्मेट दिलं किंवा वरतून खालून पडलं जीव जाता कामाने त्याच्यावर जा टॉर्च दिलेला त्याच्या वेळेस आमदार असेल तर काय काय दिलं त्याला बॅटरी दिली चार ताली डब्बा दिला जेवण करायसाठी की फटक्यात पासून घेऊन जाऊ नको डबा घेऊन जाहीर दिले जा मच्छरदानी पण दिली घरी गेला कामावरून थकून मागून नवरा बायको दोघी मच्छरदानी झोपा डास धावता काम करून <laughs> दिले की नाही मग इतकं काळजी घेणारं सरकार तुमचं या ठिकाणी आहे पंतप्रधान तुमचं या ठिकाणी आहे अजून काय पाहिजे तुम्हाला मी तुम्हाला शंभर योजना सांगेल अंगणवाडी आहे तुम तुमच्याकडे तुम्ही आहेत संस्थे अंगणवाडीचे केवढं मोठं काम आहे महिलांचं महिला स्वयंभू झाल्या पाहिजेत स्वतःच्या पाय उभ्या राहिल्या पाहिजेत म्हणून मोदींनी या ठिकाणी एवढी मोठी योजना आणली अंगणवाडीच्या माध्यमातून आज आम्हाला लखपती दिदी तयार करायचे आहेत त्यांची संख्या मला कोटी म्हणून द्यायची आहे ती महिलांची जी शेताच्या पलीकडे पुढे जात ती घराच्या पलीकडे पुढे जात नाही चूल आणि मूल यापेक्षा तिला काही माहितीच नाही त्या महिला स्वतःच्या पायावर उभ्या पाहिजेत त्यांना कर्ज दिलं गेलं माझ्या दोन वर्षी या खात्याचा म्हणते तो अठरा हजार कोटी रुपये तुम्हाला बचत करण्याचा कर्ज दिलं अठरा हजार कोटी बँका सुद्धा मागे फिरतात महिलांच्या आमच्या कर्ज घ्या कर्ज घ्या कर्ज घ्या आपण म्हटलं त्या होता नाही तो म्हणली कारण आपण देतो ती परत आपलं रेशे फार खराब आहे महिला शंभर टक्के कर्ज फेडतात आणि आम्ही कर्ज पैसे कमी धरतो आमचं प्रमाण कमी आहे माणसाचं कर्ज भरत पण महिला का वागतात कामं करतात कर्ज भरतायत फेडतायत म्हणून याच्या मागे लागलेले महिलांचं सक्षमीकरण मोदींनी या ठिकाणी केलं अनेक योजना आहेत अनेक गोष्टी आहेत आजकाल मी एस टीमध्ये जातो बघतो तर माणसं दिसतच नाही तुम्ही बघा माणसं दिसतच नाही दहा खिडक्यात एखाद्या खिडकीत कुठेतरी होतं भाऊ तेवढं जावं येतो मी पण बराच मग मी विचार केला मी दोन चार महिने म्हटलं असं कसं काय होतं माणसं तर प्रवासच करत नाही का माणसानं गाड्या घ्यायच्या घरच्या बायला होता जायचं असं काय झालं का मग मला उच्च कार्यकर्त्यांनी सांगितलं की भाऊ ते अर्ध तिकीट आहे ना त्याचा आता माणसं घरात बसले आणि आमच्या भगिनी बाहेर घरायला लागून गेल्या कुठे गे मौ झाली जा दा। तू चालली पाच सुरु जायचं बाबा जायचं कोणी आधारी पडलं पाहायला जायचंय का तू झालं सपर्दन बिघे केळं बिघेन तू चालले जाते लग्नाला जायचंय तूच जाऊ मी पूर्ण सांभाळतो घरात हा असं कसं काय झालं हा लग्नाला मी जाय ते म्हणते आयाचे पैसे ते शंभर रुपये काय ते पन्नास रुपये येईल तू लाडका बरीचे ते घेऊन टाक म्हणजे आता काही थोडे हजारे असेल पेशंट असेल त्याला केळ संपर्क घेते तूच घे लग्नाचा हायर करते शे दोनशे रुपये पाचशे रुपये तूच करून टाकायचं तो पैसे म्हणजे तुम्हाला सुद्धा इतकं सक्षम शासनाने केलेलं आहे देवेंद्रजींनी केलेलं आहे आपल्या सीएम मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे मोदीजींनी या ठिकाणी केलेलं आहे इतक्या चांगल्या योजना सगळ्या आणलेल्या आहेत गरिबी हटाव की नारेपूर्वी दिले गेले पण गरिबी कधी हटली नाही काँग्रेसच्या काळामध्ये काही नाही काहीच केलं नाही गरिबी हटाव जा शेतात कामं करा नंतर करा मजुरी करा खाप्या आणि तुमची गरिबी तुम्हीच हटवा पण इतका विचार करणारं सरकार हे पहिल्यांदा देशामध्ये अजून तर काही नाही अजून पुढे बघा काय काय होतं अजून तर एक वर्ष झालं अजून पुढे बघा काय काय होणार आहे राज्यामध्ये काय स्कीम येतील योजना हो येतील पंतप्रधानांच्या काय योजना हो येतील आणि म्हणून मला वाटतं की असा पक्ष की ज्याने देशाचं नावलौकिक जगभरामध्ये केलेला आहे आज जगभरामध्ये आम्ही फिरतो जातो येतो काय सांगतो पूर्वी आम्ही जायचो मलाही पस्तीस वर्ष झाले मी पण असं मंत्री आहेत अनेक देशात जग जास्त फिरलो मी पूर्वी जायचो तर लोक इंडिया सांगितलं कसे बारीकडो करायचे इंडिया उदार साहेब आता आम्ही गेलो अमेरिकेत जाऊ द्या जपान जर्मनला रशियात जाऊ द्या कुठं झालंय इंडिया हो इंडिया हो वेल वेल साम फ्रॉम इंडिया मोदीजी म्हटलं हा मोदीजी म्हणजे मोदीजी नावाचा डंका इतका मोठा आहे जगभरामध्ये की आता सगळं जगमान नेते झालेले आहेत असा नेता आमच्याकडे आहे आणि मग अशा पक्षात जायचं नाही तर मग कुठे जायचं अशा पक्षाच्या आता नेतृत्व द्यायचं कोणाकडे जायचं आणि म्हणून माझा आपल्याला या ठिकाणी सवाल आहे की आता तुम्ही सगळं विसरा नाते गोते हाय करता तो करता, यार यार ते करता यानं चहा पाजलतील यानं ते पाजलतील हे काजलतील इकडे घेऊन घेतात हॉटेलमध्ये घेऊन घेतात आता हे बंद करा आता फक्त एकाच लक्षात ठेवा भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्ष इथे आम्ही पक्षामध्ये आहोत आम्हाला पुढे टीका टिप्पणी करायची नाही पण या ठिकाणी आपण संपूर्ण बंगलात आहोत जिथे युती मित्र युतीचं सांगू पण आज या ठिकाणी आपण जो मोठा प्रवाह आहे मुख्य प्रवाह त्यामध्ये आपल्याला सामील व्हायचंय महासागरामध्ये आपल्याला सामील व्हायचंय तुमच्या विकासाची गॅरंटी आमची आहे मंगेदारांनी सांगितलं मंगेदारांना इकडून दाव यावं लागतं तुम्ही केव्हा केव्हा पकडू शकता त्यातला <laughs> तो नव दंडा लावून ठेवत मंगेदारांची गाडी आपोआप खाली पडला पाहिजे तुमच्या कामासाठी केव्हाही ते तयार आहेत सदैव तयार आहेत या ठिकाणी वैशाली तर या ठिकाणी आहेत आमचे दादा या ठिकाणी दिलीप भाऊ आहेत ते तर उभे आहेत ते या ठिकाणी आहेत नाना या ठिकाणी आहेत सगळे लोक या ठिकाणी आहेत अमोल या ठिकाणी आहेत सगळे प्रमुख लोक माफ करा पण सगळेच प्रमुख लोक या ठिकाणी आहेत आणि ताईंबद्दल तर काय बोलावं हो? मला तेव्हा समजलं की आमचा उमेदवार इतका सक्षम आहे इतका मनमिळाऊ आहे इतका चांगला आहे की या अपक्ष उभारायला तरी निवडून येतील असं मला सांगायचं म्हटलं ताई अपक्ष उभारायला तरी निवडतील नेहमी हसत लोक मी त्यांना बघितलं दोन तीन वेळा आलो मी म्हटलं ताईचं टेन्शनच नाही काही टेन्शनच नाही अतिशय सगळ्यांनी सांगितलं की अतिशय मन मिळावू सगळ्या लोकांना सोबत घेऊन चालणाऱ्या अशा आमच्या ताई या ठिकाणी पटाटे उमेदवार आहेत माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे कुठल्या पेशाला बळी पडू नका कुठल्या पेशाला बळी पडू नका हा ते देतोय तो ते देतोय हा भाव काढतोय तो ते भाव काढतोय मोडद्या तिकडे भले घेऊन टाका पण बटक मटक कमरत होता माझं हे सगळ्या लोकांना सांगा की बिलकुल नाही अशा लोकांच्या हातात तुम्ही गाव देऊ नका माझी विनंती आहे आपल्याला आपल्या गावाचा विकास करायचा असेल आपल्याला पुढे जायचं असेल तर अशा लोकांच्या हातात तुम्ही सत्ता देऊ नका की जे गावरात विकून टाकतील आणि म्हणून आपल्याला आज निर्णय करायचा आहे की हे आता फक्त कमळ कमळाशिवाय आम्ही कुणालाही मतदान करणार नाही हे आपल्यापुरचं नाही शेजारी पाजारी इकडे तिकडे तिकडे काय असेल नसेल तर सगळ्याकडे आपण सांगा सगळ्यांना जाऊन सांगा फोन करून सांगा गाव छोटं आहे आपण भेटतो सगळ्यांना अजून चार दिवस आहेत पाच दिवस आहेत या वेळेमध्ये आपण सगळ्यांना जाऊन सांगा भूल थापांना बळी पडू नका आणि कमळाचं बटन दाबून आमच्या ताईंना आमचे सगळे नगरसेवक या ठिकाणी चोवीस ठिकाणी आहेत त्यांना सगळ्यांना घेऊन द्यावं आपल्या सेवेची संधी द्यावी निधीच्या बाबतीत विकासाच्या बाबतीत अजिबात काही तुम्ही विचार करू नका त्यासाठी मंगेदारही या ठिकाणी आहेत मी सुद्धा या ठिकाणी आहेत आपल्या खासदार सुविधा या ठिकाणी आहे तुम्हाला निधीची कमतरता मी फोडू देणार नाही जो जो तुमच्या विकासाला निधी लागेल तर आम्ही सर्व निधी तुम्हाला या ठिकाणी देऊ एवढंच या प्रसंगी सांगतो पुन्हा आपल्या सर्वांचे आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र